बघू शकता आपण खूप दिवसानंतर लाईव्ह घेत आहे, तर लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. तर मित्रांनो, हा माझ्याकडे फोन आहे, बघतो मी इकडं तोपर्यंत लाईव्ह आली का नाही. तर लवकर लवकर लाईव्ह लिहा.
मी बघते.
तर यूट्यूब फॅमिली आपली आता पंच्याऐंशी हजार सबस्क्रायबर झालेले आहे. तर आपल्याला एक लाख करायची फक्त मित्रांनो, बस एवढीच अपेक्षा आहे.
तेवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काहीच नाही.
एक बटन आलं आपल्याला मित्रांनो यूट्यूबचं, तर आम्ही खूप खुश आहे. तर मित्रांनो, तुम्ही फक्त चांगल्यापैकी सपोर्ट करा आणि लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा.
हम्म.
हे बघू शकता मित्रांनो, इकडं हा आपला गहू आहे. हा मित्रांनो आम्हाला कंपनीनं तीन बॅग दिलं तर डेमो म्हणून. तर बघू शकता मित्रांनो, आज एक व्हिडिओ काढलेला आहे. हा इकडं गहू आहे आणि इकडं आपल्या सौर प्लेट. तर लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. कन्फ्युज्ड हाय अविनाश उगले हाय, इकून रुपालीने टाकलेला हाय.
<laughs> मीच टाकलं.
अनिकेत ढेरे हाय दादा, तर हाय. बघू शकता मित्रांनो, आपले यूट्यूबला पंच्याऐंशी हजार सबस्क्रायबर झालेले आहे. तर ते फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्ट
पंच्याऐंशी नाही झाले, शहाऐंशी झाले.
शहाऐंशी हजार झालेले आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हा आपल्या इकडं गहू आहे, ही इकडं सौर प्लेट, परत ही इकडे आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं जास्त व्हिडिओ काढलेले आहे.
Hi bro.
Suraj Bhise hi bro. तर जय शिवराय फेसबुक फॅमिली, खूप दिवसानंतर आपली आपलं यूट्यूब फॅमिली खूप दिवसानंतर आपली लाईव्ह आहे.
फेसबुक नाही नाव यूट्यूबला.
आवाज येतो का
आणि मी आवाज हे केला, कमी केला.
बघ. तर फक्त नऊ जण लाईव्हला आणि आपले पंच्याऐंशी हजार सबस्क्रायबर,
शहाऐंशी नऊ.
शहाऐंशी हजार झाले आणि फक्त नऊ जण लाईव्ह. तर लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा.
तर आपले एक लाख लवकर करा मित्रांनो, एवढीच अपेक्षा आहे.
आणि तुम्हाला आमचा आवाज येतो का प्लीज एकदा कमेंट करा कोणीतरी, प्लीज कमेंट करते. Aniket Dhere congratulation bro, thank you brother Aniket Dhere. Santosh Gaikwad hi.
कशाबद्दल?
तर फक्त यूट्यूब फॅमिली आपले शहाऐंशी हजार सबस्क्रायबर आणि सोळा जण लाईव्हला आहे. तर लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. तर बघू शकता आज एक शेतकऱ्यावरती कंटेंट काढलेला आहे आपण, तो संध्याकाळी एडिट केल्यावर नक्की बघा.
तर फास्ट कमेंट करा.
कमेंटच दाखवाय ना त्या अविनाशच्या वरती. <laughs>
तर मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? प्लीज माझा आवाज येतो का एकदा कमेंट करा कोणतरी.
आवाज येतो तुमचा.
येतो का?
येतो, पण मी आवाज हे केलेला आहे.
हे बंद कर. तुम्ही कुठे राहता? संतोष गायकवाड. तर आम्ही जालना जिल्हा, घनसावंगी तालुका. तर तुम्ही आमचे व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून बघता एकदा नक्की कमेंट करून सांगा. दादा ताई, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. Vikas, thank you Vikas.
Thank you brother.
Vikas Katar. दादा लाईक डन. ओके विकास भाऊ. सूर्यभान पागरे हाय. तर हाय. सूरज भिसे नांदेड. ओके. तर मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून बघता प्लीज एकदा कमेंट करा. फर्स्ट म्हणजे आमचा जिल्हा जालना आणि तालुका घनसावंगी. तर आता तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातून बघता नक्की कमेंट करून सांगा. मी रॉयल शेतकरी नांदेड. हे बघू शकता मित्रांनो, हा आपला इकडं गहू आहे.
कंपनीने बॅट द्यायला.
सोनाली हाय. गौरव ससने दादा मी छत्रपती शिवाजीनगर. ओके गौरव. सोनाली दादा रील छान असतात. Thank you. Kaveri Borkar hi. Vikas, मी मुंबईमधून बघत आहे. ओके.
बापरे, thank you.
Mayur Patil हाय. तर हाय. कावेरी बोरकर, मी पुणे.
आपण मुंबईला जाणार आहे ना?
मुंबईला जाणार आहे ना. तर मित्रांनो, जे कोणी आपले मुंबईतून व्हिडिओ बघत असणार, आम्ही लवकर मुंबईला येणार आहे.
येणारच आहे, म्हणजे पुढच्या महिन्यात येणार आहे.
तर भेट झाली तर नक्की भेटू. रामलाल हाय.
येणार आहे.
राम हाय. सोनाली दादा मी पण मुंबईवरून आहे. ओके सोनाली ताई. विकास, सर्वांनी पटपट लाईक करा आणि छान छान कमेंट करा. Thank you विकास. तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या आणि आपले लवकर यूट्यूबला एक लाख सबस्क्रायबर करून टाका.
आम्ही सोलापूरला पण आलतो.
मयूर पाटील पाचोरा. ओके. श्लोक सिंदगे सोलापूर. ओके.
आलतो आपण आहे ना, गेलतो ना सोलापूर.
हम्म. कावेरी बोरकर, मी पण घनसावंगीची आहे. ओके.
घनसावंगी.
एकच नारा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. Thank you Vikas. Gaurav Sasane, me daily तुमचे व्हिडिओ पाहतो. Thank you गौरव, असाच सपोर्ट करा. आणि ह्या मित्रांनो, आपले इन्स्टावरती सुद्धा एक लाख पंचवीस हजार फॉलोअर झाले, सगळ्यात मोठे आहे जी Rupali Thule या नावाने.
एक लाख झाले. तुमच्या आयडीवर किती झाले?
आणि माझ्या आय डीवरती सुद्धा शहाऐंशी हजार झालेली.
यांचे सुद्धा एक लाख लवकर करा.
न
ते यूट्यूबचे एक लाख आणि यांचे एक लाख.
आप खेत पर हो, अच्छा लगता है. रामलाल thank you. Gaurav Sasane दादा big fan. Thank you Gaurav.
Thank
असेच व्हिडिओ बघा, आम्ही अजून नवनवीन आणू मित्रांनो. लाईक करत चला प्लीज. फक्त दोनच लाईक केलेले आहे दोघाच जणांनी.
छान असतात तुमचे व्हिडिओ, thank you. श्लोक सिंगे, दादा वहिनी तुम्ही खूप छान व्हिडिओ करता.
Thank you.
Navnath Khaire हाय. विशाल तोडकर, आज भेटलो आपण पोस्ट बँकेत. हो भेटलो होतो ना. तर हे बघू शकता मित्रांनो, हा आमचा इकडे गहू आहे. हा कंपनीनं मित्रांनो आम्हाला तीन बॅग दिल त्या डेमो म्हणून. तर बघू शकता हा गहू उगलेला आहे.
लय मस्त उगला.
जर मित्रांनो ह्या गावाने जर आपण याचं प्रमोशन केलं तर ह्या गावाचं, जर या गावाने मित्रांनो चांगला रिझल्ट दिला तर तुम्ही पण नक्की पेरवा. बघू शकता हा गहू आहे मित्रांनो.
तुम्ही सुद्धा नक्की ही बॅग पेरवा. इन्व्हेजेक्स डब्ल्यू आर.
जर फ्रेंड्स या गावाने जर आपल्याला एकरीमध्ये चांगला ॲव्हरेज दिलं तर तुम्ही पण नक्की हा गहू पेरवा आणि आपण याचा व्हिडिओसुद्धा काढणार आहे. विशाल तोडकर, आज भेटलो होतो आपण. हो. सूरज राणा रिया, ओके.
तुमच्या इकडे थंडी आहे का मित्रांनो सांगा. आमच्याकडे तर लय थंडी वाजली सकाळपासून.
तर मित्रांनो रुपाली म्हणते की आमच्याकडे खूप थंडी आहे, कारण आमच्याकडे सगळं पाणी आहे, त्यामुळे पाण्यामुळे खूप थंडी असते.
पाणी
दादा लहान मोठं कोणीही असो आदराने बोला. Thank you विकास
सांगितलं बघ.
दादा. Suraj Rana thank you comment केल्याबद्दल. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा आवाज येतो का प्लीज एकदा कमेंट करा, कारण की आम्ही शेतामध्ये राहतो त्यामुळे आवाज येतो का नाही हे मला पण कळत नाही. ओके दादा, thank you. किती वाजले?
पाच वाजून तेवीस मिनिटं.
तर फ्रेंड्स आज एक आपण शेतकऱ्यावरती कंटेंट काढलेलं आहे, ते एडिट करून आपण टाकणार आहे, तर नक्की बघा. आणि हा मित्रांनो आपली फेसबुकवर सुद्धा I D आहे अभिरूपा उगले म्हणून, तिला देखील नक्की फॉलो करा. आणि तिथंसुद्धा आपले शेतकऱ्याचे खूप भारी भारी व्हिडिओ असतात, ब्लॉग पण असतात कधीमधी, तर नक्की फेसबुकला सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी सपोर्ट करा आणि यूट्यूबला पण चांगल्यापैकी सपोर्ट करा.
एक लाख करा मला स्लेवर बटन आलं पाहिजे आपलं.
अश्विनी चव्हाण, हो येतो दादा, thank you Ashwini दीदी. गोविंद मगर, कोणत्या गावाचा आहे भाऊ? मी पण घनसावंगी तालुका आहे. तर आम्ही मंगुजळगाव ताल मंगुजळगाव या गावचे आहोत, घनसावंगी तालुका.
<laughs> मग
सूर्यभान पगारे हाय, तर हाय. तर बघू शकता मित्रांनो शेतामध्ये आता साडेपाच वाजलेले,
आणि एवढी थंडी वाजू राहिली.
आता सध्या खूप थंडी आहे आणि मित्रांनो किती भारी वातावरण झालेले आहे. तर आज बघू शकता आपण इकडंच ही आपली इकडं मागं सरकी आहे, इकडं सुद्धा आपण मित्रांनो एक व्हिडिओ काढलेला आहे, तो व्हिडिओ काढून आपण आज पोस्ट करणार आहे, तर नक्की बघा.
गव्हाला पाणी दिलं आपण.
मच्छिंद्र लगड हाय, योगिता कनाडे हाय. तर सर्वांना हाय फेसबुक फॅमिली, ज्यांचं कोणाचं नाव घेतलं नसेल त्याबद्दल सुद्धा सॉरी. आणि मित्रांनो खूप दिवसानंतर ही आपली लाईव्ह आहे.
तर फास्ट कमेंट करा मित्रांनो.
काय?
तर फ्रेंड्स, इंस्टावर सुद्धा सपोर्ट करा आणि फेसबुकला करा आणि आपल्या यूट्यूबला सुद्धा करा. व्हिडिओ चांगले असतात तुमचे गोविंद मगर, thank you. तर फ्रेंड्स, आपले जास्त करून शेतकऱ्यावरतीच व्हिडिओ असतात आणि तुम्ही जर चांगल्यापैकी सपोर्ट केला आपल्याला, जर मित्रांनो आपले लवकरात लवकर यूट्यूबला एक लाख करा. जर आपले चांगले सपोर्ट केला तर मित्रांनो आपण लवकरच शेतकऱ्यावरती लॉंग व्हिडिओ म्हणजेच वेबसिरीजसुद्धा सुरू करू
ब्लॉग व्हिडिओ
आणि व्लॉगसुद्धा करू. बोला दादा, माझी कमेंटवर गेली आहे. हो, बोलत आहे. मनाच्या कविता हॅलो. तर हॅलो. योगिता कन्नाडी नाईस दादा, thank you. मनाच्या कविता व्हिडिओ छान आहे. वैशाली देशमुख हाय दादा, तर हाय. सूर्यभान पगारी
काय नाही.
गोविंद मगर सबस्क्राईब करतो तुला भाऊ, thank you Govind दादा. तर मित्रांनो आम्हाला एक व्हिडिओ काढायचा आहे, त्यामुळे आपण उद्या परत लाईव्ह घेऊ. तोपर्यंत काय
कुठं काय?
तर मित्रांनो तोपर्यंत बाय बाय. परत आपण उद्या लाईव्ह घेऊ. आणि हा मित्रांनो आपण ही प खूप दिवसानंतर लाईव्ह आहे, त्यामुळे काय बोलायचं आहे मला पण कळत नाही आणि रुपाली तर जास्त बोलतच नाही, त्यामुळे तुम्ही म्हणत असतान की
आपले मला लाईव्ह मध्ये येत नाही बोलता. अशा व्हिडिओ मध्ये पाहत असेल तुम्ही मी कशी बोलते तर.
तर मित्रांनो हिचं म्हणणं आहे की हिला लाईव्हमध्ये बोलता येत नाही, असं व्हिडिओमध्ये बोलता येतं. तर तुम्ही पण थोडंसं समजून घ्या. आणि आपली फर्स्ट वेळेस लाईव्ह आहे, त्यामुळे
आणि आपले एक लाख सबस्क्राईब लवकर करा.
आपले एक लाख सबस्क्रायबर नक्की करा.
सबस्क्रायबर लवकर करा.
पल्लवी घोगे खूप छान जोडी आहे, thank you. Santosh Gaikwad Rupali खूप छान आहे.
Thank you.
Govind Magar okay. अहो बोला की, अहो बोला की.
<laughs> काय बोलू?
गीते अनिल हाय दादा, तुमचे गाव कोणतं आहे प्लीज? रोहित काकडे, तर आमचं गाव मंगुजळ गाव आहे. हाय दादा. सानिका मोहिते, तर हाय. विकास कतर, रुपालीताई घाबरत आहे दादा तुम्हाला.
<laughs> हो, मला नाही घाबरत म्हणे कशाची.
ती मला नाही घाबरत आपलं विकास भाऊ, तर ती तुम्हाला लाजते, ती कधीच लाईव्ह नाही आली, त्यामुळे लाईव्हला घाबरते. गोविंद मगर ओके. गीते अनिल बरं.
तर मित्रांनो, परत आपण लाईव्ह घेऊ आता.
तर
डेली दोन दिवसाला आपण लाईव्ह घेऊ मित्रांनो. तर लाईव्हमध्ये ही फर्स्ट वेळेस, म्हणजे खूप दिवसानंतर लाईव्ह मित्रांनो, फर्स्ट वेळेस नाही म्हणता येईल. तर आपल्याला थोडं काही बोलता येत नाही, त्यामुळे लाईव्हमध्ये
आपण उद्या पण टायमिंग द्या ना.
समजून घ्या. दादा, मी मयुरी चव्हाण आहे. कोणी वर्क फ्रॉम होम करण्यासाठी इंटरेस्ट आहे असेल तर सांगा. ओके गोविंद मगर, चालू राहू दे. ओके दादा, तुमची जोडी नंबर वन आहे. सानिका मोहिते. तर thank you Sanika. तर मित्रांनो, कोणाचं जर नाव नसलं घेतलं तर परत आपण उद्या किंवा परवा लाईव्हमध्ये घेऊ. तोपर्यंत
बाय.
आणि असा सपोर्ट राहू द्या.
तर जय शिवराय, बाय बाय.
तर मित्रांनो, परत लाईव्ह घेऊ. बाय.
बाय. आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. हो, एवढं ते जोडून.